माझे नाव अण्णासाहेब शिवाजी लवांडे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मी 12/8/2024 रोजी प्रगत कृषी सेवा केंद्र, तिसगाव, शेवगाव रोड यांच्याकडून आंबर जातीचं बाहुबली वाण कांद्याचं बियाणं घेतलं आणि रोप टाकल्यानंतर 45 दिवसामध्येच मी लागवड केलेली आहे. तर कांदा आता काढणीला आला आहे, पण पूर्ण 75% डेंगळा तयार झालेला आहे. त्यामुळं मी कंपनीला आणि दुकानदाराला वारंवार कल्पना देऊनसुद्धा त्यांनी पाहणीसुद्धा केली नाही. तुम्हाला काय करायचं ते उडवाउडीची उत्तरं दिले. तर मी 10/2/2025 रोजी तालुका कृषी ऑफिस यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. त्यांनीसुद्धा सांगितलं 7 दिवसात तुमची दखल घेऊ, पण मी सांगितलं त्यांना 7 दिवसात जर तुम्ही आले तर इथं सगळा कांदा वाळून जाईल, इथं काहीच दिसणार नाही तुम्हाला. तर जिल्हा कृषी ऑफिस साहेबांनी याची दखल घेऊन मला न्याय द्यावा. माझं 75% नुकसान झालेलं आहे. तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो मी पूर्ण प्लॉटचं.